Hello guys, good morning. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि मस्त मॉर्निंग झालं आहे आणि आम्हाला लाडू बनवायचे आहेत. त्या दिवशी मी सगळं रेडी करून ठेवलेलं, पण त्या दिवशी मम्मीला थोडं बरं नव्हतं म्हणून नाही बनवले आणि काल होती भोगी म्हणून नाही बनवलं आणि आज सकाळी आम्ही बनवणार आहोत. आणि आता आम्ही पुरणपोळ्या करायला घेतले सकाळी गोड गोड म्हणून. नाश्त्याला सकाळी पुरणपोळ्या आणि नंतर पुरणपोळ्या झाल्या मग आम्ही तिळगुळ करायला घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते. आणि आज आमच्या घरात फंक्शन पण आहे. ऐश्वर्याची पहिली मकर संक्रांत आहे, मग त्यानिमित्ताने हळदी कुंकू ठेवले. त्याचा मस्त छोटासा प्रोग्राम करणार आहोत आम्ही संध्याकाळी. तुम्ही बघायलाच आहे ब्लॉगमध्ये. तर चला मी तुम्हाला दाखवते. मम्मी पुरणपोळ्या घेतल्यात आम्ही करायला. <clears throat> झाल्यात ऑलमोस्ट, थोड्याच बाकी आहेत. तर हे बघा इथे पोळ्यांचं झालं ऑलमोस्ट संपलं. थोड्याशाच बनवत सकाळी खायला गोड गोड नाश्त्यापुरता. एवढं पीठ राहिलं हे एक्स्ट्रा. मी मम्मीला बोलत होते कमी पडेल, पण ते राहिलं पीठ. ठीक आहे, चालेल तेवढं. आता आम्ही गरम गरम खायला घेणार आहोत. पप्पा गेले खाऊन, आम्ही आता खाऊ दोघे जण. तर हे बघा आता मी आणि मम्मी बसलो नाश्ता करायला. हे आणि उन्नताई झोपले, ते मम्मीने चहा घेतलं आणि ते आम्ही दोघे जण आता पुरणपोळी एन्जॉय करणार आहोत. तर आता आम्ही दोघे बसलोय तिलगुल करायला ना बाबू ना. माझा बाबू आत्ताच उठला आणि चिन्मयने आज कॅमेरा पकडलाय, झोपेतच आहे ना चिन्मय. चिन्मय तिलगुल आवडतात ना चिन्मय? आणि चिन्मय अजून फेवरेट काय केलं माहितीये का? काय केलंय? पुरणपोळी. आता आम्ही मस्त दोघे जण तिळगुळ करतोय आणि मग झाले का झालं आमचं सगळं. ताजे ताजे आमच्या मम्मी असं ताजं ताजं आवडतं, ताजं ताजं
फ्रेश फ्रेश आवडते मम्मीला
फ्रेश फ्रेश फ्रेश. आता आम्ही थोड्याच मला लावणार भाजीचा इथं टेरेसवर गार्डन करणार आहोत, तिथे सगळ्या भाज्या लावणार आहोत. आमचं माझ्या सासूबाईला सगळं फ्रेश फ्रेश आवडतंय म्हणून सगळं फ्रेश फ्रेश.
सगळं.
हा चिन्मय, आईसाठी गार्डन बनवू आपण, मग तिथे भाज्या लावू मस्त गार्डन मध्ये. हा का? चल फ्रेश हो जा, चल तू पण बाबू.
सुंदर सुंदर असे तिळगुळ.
तर मस्त आमचे तिळगुळ वगैरे बनवून झालं आणि सगळं काम पण झालं आणि आता आम्ही खाली चाललो आहे. त्यावेळी मी साडी नेसले आत्ताही, संध्याकाळी दुसरी साडी नेसायला तयारी करणार. आता सिम्पलच केलं तयारी, कारण गावात एक दोन ठिकाणी लाडू द्यायला जायचे आहेत आणि खाली आता सुगडपूजन पण करायचं आहे. तर आता आम्ही खाली जातो. खाली सगळ्यांना तिलगुल देऊन घेऊन जातात मम्मी आणि मी. हे बघा तिलगुल. मम्मी चला, पहिला लाडू सासूबाईंना. उन्नुताई बिझी आहेत थोडे. गोड गोड बोला हा
आमचे तीळ सांडू नका आमचे.
ना, माझ्याशी कधी भांडू नका. दोघी पण खाली जातोय. आणि हा लाडू मला सासूबाईंनी दिलाय. नवरा तर नाही घरात, आता सासूबाईंनी प्रेमाने दिलेला लाडू खाते.
तुटत नाही मम्मी. ह्याला बोलली पप्पांना लाडू दे, आणि स्वतःच तोंडात टाकला. हळू का, आपल्या दात जरा डॅमेज आहेत. नरम आले ते का? हा हळूहळू खायचं. तर बाबांना घे, चाचीला वगैरे सगळ्यांना दे,
इकडे दे ऐश्वर्याला इकडे.
दे सगळ्यांना.
ऐश्वर्या
आणि पाया पड. आणि ते पूजेची तयारी चालू आहे, सुगड पूजन. आमच्या मोठ्या सासूबाई मस्त पूजा मांडतायत. काहीतरी बोला त्यांच्याशी, काहीतरी बोलायचं असते.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला. तिलगुल घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोल.
कडू बोल,
आमचे तीळ सांडू नको, आमच्याशी भांडू नको.
जाम भांडायला लागेल यांच्याशी. ए चाचीला दे लवकर.
लाडू
दोघी जणी जाणे, त्यांना पण बोलवते मामीच्या स्नेहाला.
आता लगेच
बनवून घे मग लगेच लगेच एक वाजला आपल्याला नको काय जरा.
अगं पडले.
मम्मीच्यावर लागले नाही हा? अक्षताच्यावर लागले.
आणि हा माळांचं कसं ताई? हा बघा, आपण आणलं अक्षता इथे पण अशा लावल्या, ते तिथे पण लावल्या ना, मस्त दिसत.
त्या इथे लावूया ना, त्या भिंतीला लावूया. सूर्यफुलं हा काढा, हा काढा, हा
ती ह्याला आणल्यात वांग्याला.
एक एक दे, एक एक मला दाखव कलर कुठले आहेत.
सगळं आहे.
बघू दाखव.
मग मी एक कॉल करते. लाल टाका ना, नाही तर आतमध्ये.
तर मस्त आता आमचं मगाशी आवरून झालं आणि मस्त तयार झालं आता सगळ्यांनी. सगळ्यांनी ब्लॅक साड्या नेसलेत. ऐश्वर्याने पण ब्लॅकच थीम केलं. सगळ्यांनी ब्लॅक साड्या नेसलेत मस्त. आणि आता सगळे पाहुणे पण आलेत, तर चला खाली जाऊया. डेकोरेशन केलंय,
ते पण नाही होत, ते पण बोलवायचं, मी पण नाही
इथे हळदी कुंकू चालू आहे. मामीचा हाय. या मावशी आहेत आणि दुसऱ्या मामी आहेत आणि ती माझी जाव आहे ना.
ए पुढे बघा का टीव्हीवर दिसा.
अगं तू पण ये ना बहिणाबाई,
टीव्ही काय रे?
ही माझी बहीण आहे.
मम्मीच्या हा, या मम्मीच्या बहीण आहेत आणि आमची आजी वीणा.
काय ग?
ऐश्वर्या दीदी
ए आई लागते काय? ते बघ दादासाहेब बाहेर जाते का खेळायला? बघ लगेच ओळख होईल.
मामीचंच आहे.
आमचं साडेनऊ पावणे.
आजपासून सुरुवात केली. ए थांबा नाही चक्रम पोरांनो.
आठवण परत संक्रांतीच्या आठवण.
जवळ या तिकडं कुठं? या तुम्ही आलीस ना, आम्ही हटवणार आहोत. तुम्हाला आम्ही नाही जाऊ. तुम्ही कसं पाहिजे पाहिजे आम्हाला घेत नाही तर आम्ही घेतील. तुम्ही दोघीच आहेत.
हो हो समजलं.
कधी आले?
जेवण हाताने घेतले, पापड पण हातानेच घ्या. पाणी वाटतं तुम्हाला तुमच्यासाठी आहे का? असू द्या, घ्या दोन दोन दे घ्या. ओव्हनला टाका, ओव्हनला.
आशुताई तो पुष्पाचा फोटो.
सेक्रेट.
धडक धडक.
माहिर इको
माही माही इकडे बघ.
नाही ग, राहते थांब थोड्या वेळाने काढू.
हा काल उद्या सोडायला येतो. ओके झालं, आता सोडायला येतो बोललो ना. काय काम आहे तुला?
भेटलं ते भाऊ कर ना.
काम करतो, काम करतो.
आम्हाला पण आम्हाला पण बक्षीस पाहिजे.
जेप्टो के सुपर सेवों पे मिलते हैं।
मोठा कसा आहे आता?
मयूर येतो का?
येतोय मी, येतोय.
मग खाली ए, तो ओरडेल बघ.
क्रॉस करायला लागेल घे. ए, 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 पड. ए, no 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 no.
ये चला इकडे ये लवकर ये बाबा किती लांब आहे. ए या सगळ्यांनी. या इकडं. बाजूला बसा या सगळ्यांनी.
माहिरचा बोरन्हाण.
ए लाल टमाटर लाव, लाल टमाटर. हे घे टमाटर.
ए, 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 ए. ए, उठा उठा.
टाकणार आहे अजून, टाकणार आहे.
सगळं टाका, सगळं असं हे करून टाका.
मागून टाका, मागून टाका.
अशा मुठी भरून घ्या.
पोरी कुठे गेल्या?
साईडला साईडला मस्त येतो पूर्ण अँगल.
ए, बसा इथं, बसा बसा.
शोधतच नाही.
ए माही,
टाक मम्मी, टाक.
मायरा, अक्षता, ए अक्षता,
द्या त्यांना पण. बाजूला हो ना, व्हिडिओ.
ए, ए, इकडे इकडे बच्चू.
मुकुटवर खायला अडकलं सगळं. तुम्ही उभीच काढताय का वर्षा? हे घे.
भाऊ. ए बच्चू, ए ए बच्चू. One two three.
ए भाऊ, वर्षाने फोडलेलं ते पण खायचं.
इको
हे घे.
इको.
हे घे.
हे कोणाला?
दादाला दे, दादाला, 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 दादाला दे, दादाला दे.
थाउजंड पॉइंट. घे घे चिन्मय, घे चिन्मय. Thank you. टाळ्या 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 टाळ्या. मोठा सत्कार, मोठा सत्कार,
चॉकलेट दे, दे बियान दादाला दे, बियान दादाला.
मोठा सत्कार.
सत्कार समारोह.
बस बस, घ्या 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 घ्या.
दे दे बियान दादाला मोठं काहीतरी दे.
माहीला माही.
हे बघ ना, ते दादाला दे. हे बघ, हे बघ, हे बघ,
ए, हे बंद केलं का?
निवेदन जास्त मस्ती केल्याबद्दल सत्कार.
व्हिडिओ शूटिंग बंद केली का? हे गाणी लावू का?
निवेदन जास्त मस्ती केल्याबद्दल सत्कार.
ए सोमवार एवढ्या वेळ नाही बंद येऊ शकत गाणी.
थांबा ना जरा.
लावू द्या असं, लावू द्या असं.
ए आणि घरी गेल्यावर खोलायचं, इथं नाही.
आता नाही, आता नाही बोलायचं.
तेव्हा त्यांचा
साईडला बसा, इथं फोटो काढा चौघांचा. पूजाला मस्त मेलन द्या नुसता.
अर्धी पोरली दिले
वर्ष होईल का?
हे घ्या.
ये.
अरे घे. कुठनं आणलेला का?
जेवायला बसलो आता आम्ही सगळे.
कोबीची भाजी.
तिथे आहे घ्या.
सगळेजण इथे जेवायला बसलोय.
म्हणून त्यांना मी आधीच बोलले का इथं खोलू नका.
तर मस्त आमचं जेवण वगैरे झालं आणि ऐश्वर्या खूप छान दिसत होतीस, मस्त.
Thank you.
तर कसं वाटलं तुला आज तुझा पहिला हळदी कुंकू होता आणि इतका छान सेलिब्रेट केला, तर काय बोलशील?
खूप छान वाटलं ॲक्च्युली, सगळ्यांनीच खूप छान कॉपरेट केलं. वर्षाताईंनी एवढा छान मेकअप केला, अक्षदाताईंनी एवढा छान ब्लाऊज वर्क करून दिला, आशुताईंनी सगळं अरेंजमेंट वगैरे, डॉलताईंनी वगैरे, तुम्ही एवढी हेल्प केली.
हा, मेकअप वर्षाताईंनी केले, ब्लाऊज वर्क केलाय. लो- ते ते काय माझं कर्तव्यच आहे.
आमच्या सासूबाई दोन्ही ऑलवेज हेल्पला असतात.
या.
सो सगळे कॉपरेट करतात, खूप छान वाटतं.
आणि आमचं एक चांगलं आहे दोघींचं लकी, म्हणजे मम्मी स्वतः करतातच हेल्प, पण पण ताईचं चौघी जणी पण काही काही प्रोग्राम असू दे त्यांचा आम्हाला खूप सपोर्ट असतो चौघींचाही.
हां. हो.
काही असलं का त्या बाहेरची कामं सगळे त्याच चौघी सांभाळतात आणि प्रोग्राम झाल्यावर इवन सगळं आवरून पण जातात त्या घरातलं, म्हणजे आमच्यावर असं टाकून जात नाही.
हां.
तर काही ठिकाणी बघतो आपण का अं, नंदा आहेत तर काय नाही, येतात कार्यक्रमाला जातात आणि लगेच निघून जातात. पण आमच्या घरात तसं नाही आहे.
हां.
म्हणजे जसं आम्ही आम्हाला असं वाटतं आम्ही या घरात सुना आहोत, अशा आम्हाला असं वाटतं की आम्ही मुलीच आहोत आणि आमचे माहेरच आहे.
हां.
तर आम्हाला ते खूप भारी वाटतं का आम्ही खूप लकी आहोत दोघी पण. ऐश्वर्याने पण अ- अनुभवला असा, तर मला दहा वर्ष होतील माझ्या लग्नाला, मी तर अनुभवतेच, माझे खूप लाड झालेत आताशी, आता इच्छे पण होत आहेत.
हो.
आणि माझ्या लग्नाच्या अगोदर तेव्हा एवढं ट्रेंड नव्हता हा असा, पण तर आज हां तरी ताईसांनी मला दागिने घालायला लावले आणि फोटो काढायला लावला, पण खूप छान वाटलं.
हां. आता सगळं ट्रेंडमध्ये आहे.
आणि काय नाही.
आणि एक मेन माणूस आमच्या उन्नूताई, ज्यांच्याशिवाय आमचं कुठलंही काम होऊ शकत नाही.
अरे हो, पानच नाही हलत. आम्हाला टेन्शन होतं का कधी कधी उन्नू त्यांचं लग्न झालं आम्ही दोघींनी करायचं काय, कारण आमचे नवरे दोघी दोघींचे बाहेरचे कामं काय करत नाही, आम्हाला दोघींना धावायला लागणार आहे.
सिरियसली. करायला नाही बघत.
काय नाही, ठीक आहे, तो आम्ही करू.
सो thanks to उन्नूताई, thanks to baby also, जी आम्हाला कॉम्प्लिमेंट देत असते छान छान.
हो, आमची बेबी पण खूप खूप छान छान. आणि आमची ऍक्टिव्ह आहे खूप बेबी. बेबी आमची एकच भाची आहे, एकच भाच भाची किती आहेत आपल्याला?
हम्म. एकच भाजी आहे आमची. पा- सहा.
पाच. आणि ही एकटी, आणि ही एकटी एकटी लाडाची, नंतर येतील तेव्हा येतील ते नंतरच्या नंतर बघू.
आत्ता सहा. एकटी बेबी. हम्म. <chuckles>
आता सध्या लाडाची एकटीच आहे आमची आराध्या. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.